akashvanimumbai, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याच्या विविध भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची केंद्रीय पथकाकडून पाहणी. स्टारलिंक आणि महाराष्ट्र शासन यांच्यात झालेल्या सामंजस्य करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत इंटरनेट सेवा पोहोचवणं सुलभ होईल, असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. गुरू नानक जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिरं आणि जलाशयांमध्ये दीपोत्सव साजरा. आणि MUMBAI विमानतळावरच्या कारवाईत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आणि परदेशी चलन जप्त. राज्याच्या विविध भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची केंद्रीय पथकानं आज पाहणी केली. सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर तालुक्यात बडकबाळ आणि हत्तूर आणि उत्तर सोलापूरच्या तिऱ्हे आणि शिवणी या गावांना भेट देऊन शेती, पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीचा आढावा केंद्रीय पथकानं घेतला. बीड जिल्ह्यात केंद्रीय पथकानं आज पाहणीला सुरुवात केली. इथं अकरा तालुक्यांमध्ये पिकांसह जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसंच पशुधन आणि घरांनाही मोठा फटका बसला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातही केंद्रीय पथकानं आज अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या विविध भागांना भेट देऊन नुकसानीचा आढावा घेतला. धाराशिव जिल्ह्यात देखील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानाची केंद्र सरकारच्या पथकानं आज पाहणी केली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या नांदरा गावातल्या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. आपण मुख्यमंत्री असताना सरसकट कर्जमाफी केली होती. अतिवृष्टी, पूरबाधित शेतकरी, व्यापारी, नागरिक यांना महायुती सरकारनं दिवाळीपूर्वी अतिवृष्टीच्या पॅकेजचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांनी ते आश्वासन पाळलं नसल्याची टीका ठाकरे यांनी केली. दरम्यान उद्धव ठाकरे हे केवळ भाषणबाजी करतात, विकासावर बोलत नाहीत, असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. Starlink satellite communication private limited आणि महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभाग यांच्यात आज सामंजस्य करार झाला. या करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत इंटरनेट सेवा पोहोचवणं सुलभ होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. स्टारलिंक महाराष्ट्राशी भागीदारी करत असल्यानं डिजिटल दरी मिटणार आहे. प्रत्येक शाळा, आरोग्य केंद्र आणि गाव आता डिजिटल संपर्कात येणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. स्टारलिंकशी करार करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. या धोरणात्मक भागीदारी अंतर्गत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं महाराष्ट्र शासन आणि स्टारलिंक मिळून राज्यातल्या दुर्गम आणि अल्पसेवित भागांना जोडण्यासाठी कार्य करतील. यात आदिवासी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, आपत्ती नियंत्रण कक्ष, वनचौक्या, किनारी क्षेत्र तसंच गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. या उपक्रमाचा उद्देश राज्यातल्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा मार्गांवर उपग्रहाधारित जोडणी उपलब्ध करून देणं हा आहे. तसंच शिक्षण आणि टेलिमेडिसिन क्षेत्रातही स्मार्ट कनेक्टिव्हिटीचा लाभ देण्याची योजना आहे. महाराष्ट्र स्टारलिंक सहकार्यामुळे डिजिटल महाराष्ट्र या मिशनला अधिक गती मिळणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आगामी काळात कुशल मनुष्यबळ तयार करण्याला शासनाचं प्राधान्य राहील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र विधी विद्यापीठ MUMBAI च्या नवीन वास्तूच्या पायाभरणी समारंभात ते आज बोलत होते. MUMBAI, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर अशी तीन राष्ट्रीय विधी विद्यापीठं असलेलं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य असल्याचं ते म्हणाले. या वास्तूच्या उभारणीसाठी सर्व प्रकारच्या परवानग्या घेतल्या असून पाणथळ जागांचा प्रश्न नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई, MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि इतर अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. शासकीय जमिनीवरल्या इमारतींच्या स्वयं पुनर्विकासासाठी स्वयं किंवा समूह पुनर्विकास प्राधिकरणात स्वतंत्र सेलची निर्मिती करण्याचं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे. आमदार प्रवीण दरेकर, अमीन पटेल, सुनील शिंदे यांच्यासोबत काल झालेल्या बैठकीत बावनकुळे यांनी हे आश्वासन दिलं. शासकीय भूखंडावरल्या इमारतींच्या स्वयं किंवा समूह पुनर्विकासासाठी धोरण ठरवून त्याचं सादरीकरण MUMBAI तल्या आमदार आणि खासदारांपुढे केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. मॉरिशसचे मंत्री आणि प्रतिनिधीमंडळानं MAHARASHTRAतल्या शेती क्षेत्रातल्या नवकल्पना, संशोधन आणि उत्पादन क्षमतेच्या धोरणांचं कौतुक केल्याचं कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे. ते आज मंत्रालयात मॉरिशसचे कृषीमंत्री अरविंद बुलेल आणि प्रतिनिधीमंडळाबरोबर दोन्ही देशांमध्ये राबवण्यात येणाऱ्या कृषीविषयक तंत्रज्ञानाबाबत झालेल्या बैठकीत बोलत होते. या दोन्ही देशांमध्ये ऊस उत्पादन, साखर उद्योग, जैव ऊर्जा, इथेनॉल उत्पादन आणि सेंद्रिय शेती क्षेत्रात सहकार्य आणि ज्ञानाची देवाणघेवाण करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. या बैठकीत महाराष्ट्र आणि मॉरिशस यांच्यात संयुक्त कृषी प्रकल्प राबवण्याबाबत प्राथमिक सहमती झाल्याची माहितीही भरणे यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक यांच्या पाचशे छप्पन्नाव्या जयंतीनिमित्त आज प्रकाश पर्व साजरं केलं जात आहे. नांदेडच्या सचखंड गुरुद्वारामध्ये आज भाविकांनी हजारोंच्या संख्येनं गर्दी केली आहे. सकाळी गुरुग्रंथाच्या अखंड पाठाची समाप्ती झाली. गुरुद्वाराच्या आवारात विशेष सजावट करण्यात आली असून फटाक्यांची आतषबाजी होत आहे. गुरुग्रंथ साहेबची चौकी काल नांदेडहून रवाना झाली. ती आज कर्नाटकात बीदर इथल्या गुरुद्वारा नानकझिरा साहिब इथं पोहोचली. उद्या ही चौकी विशेष रेल्वेगाडीनं नांदेडला परत यायला निघेल. नागपूरमध्ये जरीपटका इथं गुरुनानक जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आमदार नितीन राऊत, राजे मुधोजी भोसले आणि इतर मान्यवरांनी संगत, पूजा अर्चा आणि आरती केली. जागोजागी नागरिकांनी या शोभायात्रेचं रांगोळ्या काढून आणि पुष्पवृष्टी करून स्वागत केलं. अहिल्यानगर शहरात बोले सोनिहाल, सत श्री अकालच्या जयघोषात भाई कुंदनलालजी गुरुद्वारापासून शीख, पंजाबी आणि सिंधी समाजाच्या वतीनं पारंपरिक वाद्यांसह प्रभातफेरी काढण्यात आली होती. यावेळी उपस्थित भाविकांनी सामुदायिक अरदास म्हणजे प्रार्थना करून सुख, समृद्धी आणि शांततेसाठी प्रार्थना केली. राज्यातल्या विविध गुरुद्वारांमध्ये गुरुनानक जयंतीनिमित्त लंगर, भजन, कीर्तन अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आज सर्वत्र श्रद्धापूर्वक पारंपरिक पद्धतीनं साजरी होत आहे. त्यानिमित्त ठिकठिकाणी विशेषतः नदीकाठांवर आणि जलाशयांजवळ दीपोत्सवांचं आयोजन करण्यात आलं आहे. MUMBAI विमानतळावर सीमाशुल्क विभागाच्या पथकानं गेल्या चार दिवसात केलेल्या कारवाईत अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईदरम्यान विविध उड्डाणांमधून आलेल्या पाच प्रवाशांकडून तेरा किलोहून अधिक अंमली पदार्थ आणि सुमारे सत्याऐंशी लाख रुपये किमतीचं परदेशी चलन जप्त करण्यात आलं आहे. संबंधित प्रवाशांना अटक करण्यात आली आहे. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळावरचं कामकाज सहा तास थांबवण्यात येणार आहे. सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दोन्ही धावपट्ट्या तात्पुरत्या बंद राहतील. या दरम्यान धावपट्ट्यांची तपशीलवार तपासणी, पृष्ठभागांची दुरुस्ती, प्रकाशयोजना, चिन्ह तसंच सांडपाणी व्यवस्थेचं तांत्रिक मूल्यांकन केलं जाणार आहे. क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारी आशिया दोन हजार सव्वीसमध्ये I I T दिल्लीनं देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर एकोणसाठावं स्थान मिळवलं आहे. I I T Mumbai एकशे एकोणतीसाव्या, I I T Madras एकशे ऐंशीव्या तर I I T Kharagpur दोनशे पंधराव्या स्थानावर आहे. I I M C बँगलोरला दोनशे एकोणीस तर I I T कानपूरला दोनशे बावीसावं स्थान देण्यात आलं आहे. दिल्ली विद्यापीठाचा समावेश पहिल्या साडेतीनशे संस्थांमध्ये झाला आहे. यंदाच्या क्रमवारीत देशातल्या चौपन्न शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. बिहारच्या निवडणुकीत यश मिळणार नाही हे लक्षात आल्यावर CONGRESS नेता राहुल गांधींनी हरियाणातला बनावट मतदारांचा मुद्दा उपस्थित केल्याची टीका केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते किरेन रिजिजू यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. हरियाणात काँग्रेसचा पराभव झाल्याबद्दल राहुल गांधी भाजपाला दोष देत आहेत, मात्र CONGRESS अंतर्गत विसंवादामुळे त्यांचा पराभव झाल्याचं त्यांच्याच नेत्या कुमारी सेलजा यांनी सांगितलं होतं, असं रिजिजू म्हणाले. नौदलाच्या मोठ्या टेहळणी जहाजांच्या श्रेणीतलं तिसरं जहाज इक्षक हे उद्या कार्यान्वित होणार आहे. कोची इथं समारंभपूर्वक हे जहाज भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल होऊन नौदलाच्या दक्षिण कमांडमध्ये तैनात होणार आहे. कोलकाता इथल्या Garden Reach Shipbuilders and Engineers लिमिटेडनं बांधलेल्या या जहाजात ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त स्वदेशी सामग्रीचा वापर झाला आहे. बंदरं, जहाजांचे तळ आणि खोल समुद्रातल्या नौवहन मार्गांच्या टेहळणीसाठी हे जहाज उपयुक्त ठरेल. यादृष्टीनं हे जहाज अत्याधुनिक उपकरणं, स्वनियंत्रित पाणबुडी, रिमोट आधारित नौका, सर्वेक्षणासाठीच्या मोटारबोटी अशा सुविधांनी सज्ज आहे. यासोबतच जहाजावर हेलिकॉप्टर डेकची सोय देखील उपलब्ध आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याच्या विविध भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची केंद्रीय पथकाकडून पाहणी. स्टारलिंक आणि महाराष्ट्र शासन यांच्यात झालेल्या सामंजस्य करारामुळे राज्यातल्या दुर्गम भागापर्यंत इंटरनेट सेवा पोहोचवणं सुलभ होईल, असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास. गुरू नानक जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मंदिरं आणि जलाशयांमध्ये दीपोत्सव साजरा. आणि MUMBAI विमानतळावरच्या कारवाईत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आणि परदेशी चलन जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.